मराठी पंचांगानुसार कार्तिक अमावस्येला देवदिवाळी साजरी केली जाते. मग ह्या दिवशी काय करावं? चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया. देवदिवाळी साजरी करण्यामागे अशी श्रद्धा आहे की ह्या दिवशी देवदेवता स्वर्गातून पृथ्वीवर येतात आणि दिवाळीचा सण साजरा करतात. म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक येथील गोदातीरावर विशेष उत्सव आयोजित केले जातात. ह्या दिवशी त्र्यंबकेश्वर येथे शिवशंकरांचा रथोत्सव साजरा केला जातो. यासह मंदिर परिसरात दिव्याची रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. नाशिक येथे सुद्धा गोदाकाठावर विशेषतः रामतीर्थ येथे अनेक दिवे लावले जातात. ह्या व्यतिरिक्त देव दीपावली हा खंडोबाच्या देवस्थानामध्ये साजरा होणारा एक उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजे देवदिवाळी किंवा मोठी दिवाळी. ह्या दिवशी खंडोबाचा म्हणजे मल्हारी मार्तंडाच्या देवळात दीपोत्सव साजरा करतात. त्याचबरोबर प्रांतावार सणांचे महत्त्व वेगवेगळे असते. देव दीपावलीबद्दल सांगायचं झालं तर उत्तर भारतातील लोक त्रिपुरा पौर्णिमेलाच भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा वध केला होता, म्हणून तो विजयोत्सव देवदिवाळी म्हणून साजरा करतात. तर महाराष्ट्रात मार्गशीर्ष प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते, कारण त्या दिवशी खंडोबाचे षडरात्र उदाहरणार्थ 6 दिवसाचा उत्सव सुरू होतो आणि हा उत्सव चंपाषष्ठीला संपतो, म्हणून ह्या उत्सवाला देव दीपावली असे म्हणतात. आता देव कोणकोणते? तर आपल्याकडे 33 कोटी देव अशी संकल्पना आहे. यात कोटी हा शब्द मराठी नसून संस्कृतातील आहे. संस्कृत भाषेत कोटी ह्या शब्दाचा अर्थ आहे प्रकार असा आहे. ईश्वराने निसर्गाची व्यवस्थापना करण्यासाठी 33 देवतांना कार्यभार सोपवलेला आहे. त्यांच्यात 8 वस्तू, 11 रुद्र, 12 आदित्य, 1 इंद्र आणि 1 प्रजापती असे 5 स्तर आहे. प्रत्येकाचे कार्य म्हणजे खाते हे भिन्न भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहे. असे एकूण 33 प्रकार झाले आहे. त्याला 33 कोटी देव संबोधण्यात आले आहे. अशा सर्व देवदेवतांचे स्मरण म्हणजे देवदिवाळी.
आता देव दीपावलीच्या वेळी देव्हाऱ्यात तेलाचे, तुपाचे दिवे लावून ठेवतात. देव्हाऱ्यातील देवतांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालतात. ह्या दिवशी घरातील कुलदेवता, इष्टदेवता यांच्या अखेरीस स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता जसं महापुरुष, वेतोबा, उपदेवता यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो. ह्या सर्व देवीदेवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणे आवश्यक असते. म्हणूनच कोकण प्रांतीय लोकसुद्धा देव दिवाळीस देवतांना नैवेद्य दाखवतात. आता कार्तिक अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीच देवदिवाळी आहे. कार्तिक अमावस्येबद्दल सांगायचं झालं तर 20 नोव्हेंबरला कार्तिक अमावस्या आहे. काही पंचांगणात 19 नोव्हेंबरला सकाळी 9:43 पासून अमावस्या सुरू होत आहे आणि ती दुसऱ्या दिवशी 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:16 समाप्त होणार आहे. देव दिवाळी 21 नोव्हेंबरला साजरी होणार आहे. मग ह्या दिवशी काय करावं? तर शक्य असल्यास गोदा, गंगा किंवा पवित्र नदीचे स्नान करावे. हे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून किंवा तीर्थ मिसळून स्नान करावे. स्नान करताना ओम नमः शिवाय किंवा गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलसिंग सधिन्यम कुरु हा मंत्र म्हणावा. त्यानंतर देवपूजा करावी. सकाळी कुलदेवता, ग्रामदेवता, शिवपार्वती, विष्णू लक्ष्मी, गणपती यांची पूजा करावी. चितपावन कोकणस्थ कुटुंबात विशेषतः वडे, घारगे किंवा आंबोळी यांचा नैवेद्य दाखवला जातो. ह्या दिवशी 11, 17, 21, 24 किंवा 51 पाने दाखवतात. पितरांसाठीही एक पान वेगळं काढून ठेवलं जातं. ह्या दिवशी करायचं सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे दीपदान. संध्याकाळी नदीच्या काठी किंवा घराच्या मोठ्या तांब्या पितळाच्या ताटात पाणी भरून त्यात पिठाचे किंवा मातीचे दिवे 11, 21, 51 किंवा 108 ह्या संख्येमध्ये लावले जातात. प्रत्येक दिव्यात तूप किंवा तेल.
आणि लाल रंगाची वात लावली जाते. आपापल्या भागातील परंपरेनुसार आपण देवदिवाळीचा सण साजरा करू शकतो. मात्र दीपदानाला महत्त्व असल्याने आपण घरीच 11, 21, 51 किंवा 108 दिवे आवर्जून लावावेत. हे दिवे लावताना ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र म्हणावेत. देव दिवाळी हा सण वाराणसीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पण महाराष्ट्रात नाशिकमध्ये गोदावरी, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, जेजुरी येथे विशेष महत्त्व आहे. त्र्यंबकेश्वर येथे सुद्धा खास उत्सव होतो. ह्या दिवशी त्र्यंबकेश्वरला शिवशंकरांचा रथोत्सव, दिव्यांची रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी होते. नाशिकच्या रामकुंड तसेच गोदावरी तीरी लाखो दिवे लावले जातात. शिवाय खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड यांची पूजासुद्धा केली जाते. जेजुरीत, सातारा, पंढरपूर या परिसरात हा दिवस देव दीपावली म्हणून साजरा केला जातो. तर खंडोबाला दीपोत्सव करतात. दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच कार्तिक शुद्ध पहिली म्हणजे चंपाषष्ठी मल्हारी नवरात्र सुरू होते. आता ह्या दिवशी घरगुती कुठले उपाय केले जाऊ शकतात किंवा प्रथा कशा कराव्यात, तर 11 कवड्यांचा उपाय आपण ह्या दिवशी करू शकतो. 11 कवड्यांना हळद कुंकू लावून पैशाच्या पेटीत किंवा लक्ष्मीच्या ठिकाणी ठेवावे. ह्यामुळे धनस्थिरता येते. आंब्याच्या पानाचे तोरण मुख्य दरवाजावर ह्या दिवशी आवर्जून लावावे, कारण ह्यामुळे नकारात्मकता दूर होते, लक्ष्मी स्थिर राहते. शिवाय ह्या दिवशी आपण शनी मंदिरात किंवा घरी शनीसमोर मोहरीचं तेल लावा आणि काळे तीळ घालून दिवा लावा. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळी तुळशीला हळद, कुंकू, फूल, तुपाचा दिवा अर्पण केल्याने समृद्धी येते. एवढेच नाही तर गरजू व्यक्तींना आपण ह्या दिवशी उडीद, तांदळाचे दान केल्याने घरात कधीच अन्नधान्याची कमतरता भासत नाही. एवढंच नाही तर दक्षिण दिशेला काळे तीळ, पाणी, दूध अर्पण करून पितरांचे स्मरण केल्याने आपल्याला पितृतर्पणाचे पुण्य लाभते. शिवाय स्कंदपुराणानुसार ह्या दिवशी केलेले एक दीपदान वर्षभर गंगास्नान इतके फळ देत असते.
असं सांगितलं जातं, पाप नष्ट होतात, त्याने सुख समृद्धी प्राप्त होते. पण ह्या दिवशी मात्र लसूण, कांदा असे तामसी अन्न पूर्णपणे टाळावे. क्रोध, मत्सर यासारख्या गोष्टी सुद्धा करू नये. केस कापणे, नखे कापणे, दाढी करणे सुद्धा ह्या दिवशी वर्जित मानले गेले. आता सध्याच्या स्थितीत घरात विविध तैनीचे पदार्थ करून त्यांच्या सेवनानं देवदिवाळी साजरी केली जाते. देव दीपावलीच्या आपापल्या प्रथेनुसार नेहमीच्या पदार्थामध्ये ताटात पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे, अळणी वडे, घावण घातलेले यासारख्या पदार्थाचा नैवेद्य ठेवला जातो. यापैकी एक नैवेद्य घरात ठेवला जातो आणि एक नैवेद्य बाहेर करी लोकांना दिला जातो. देव दीपावलीच्या निमित्ताने घरातील, गावातील आणि घराण्यात पूर्वापार चालत आलेल्या सर्व देवतांचा उल्लेख करून त्यांचा आदर सत्कार केला जातो. देव दीपावलीच्या दिवशी आपल्या गावातील कुळाचारातील विशेष प्रथा असतील तर त्या अवश्य करा, कारण कुळाचाराला सर्वोच्च स्थान आहे. तुमच्या घरातही देवी लक्ष्मी कुबेरांचा वास राहो, सर्व पितरांना प्रसन्न राहो, भगवान शिवहरी विष्णू आणि खंडोबा तुमच्यावर कृपा करोत हीच प्रार्थना. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.